हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द. Proposal. प्रपोजलचा मराठीत अर्थ प्रस्ताव, सूचना, योजना, लग्नासाठी मागणी किंवा प्रस्ताव करणे होत आहे. प्रपोजलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Your proposal is not acceptable. दुसरा वाक्य आहे, She refused his proposal of marriage. तिसरा वाक्य आहे, What do you think of my proposal? चौथा वाक्य आहे, We can't finish our proposal in time. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.